नमस्कार, परिपूर्ण आर्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज सुंदर डिझाईनमध्ये आरीवाल मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, गोल्डन छोटे मणी, मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू आणि गोल्डन मोठे मणी घेतलेले आहेत. आता हे बघा, मी इथे धागा घेतलेला आहे, दीड मीटर घ्यायचा घेताना, कारण याच्यामध्ये धागा आटतो असं मंगळसूत्र बनवताना, आरीवाल मिनी गंठन अशा प्रकारचं. तर एक ते दीड मीटर शॉर्ट बनवायचं असेल तसं तुम्ही घ्यायचं आहे, शॉर्ट किंवा लांब अशा पद्धतीने. मी पडल्यावर मग आपल्याला तो जॉईंट करावा लागतो. तर घेताना सुरुवातीला लांबच घ्यायचा आणि उरला तर आपल्याला कापून टाकता येतं, तुम्हाला जेवढं हवं तेवढं. मोठं बनवायचं असेल तर दीड मीटर तरी घ्यायचा, म्हणजे जॉ जॉईन करायची प गरज येत नाही आपल्याला. आता सुरुवातीला आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी चार काळे मणी टाकलेले आहेत आणि ह्या बाजूची सुई आहे ना उजव्या, ते ह्या मण्यांमधून टाकायची आणि व्यवस्थित असा धागा काढून घ्यायचा आहे. मणी गुंतले नाही पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला असं मागे दोन्ही पदर व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता अशा चार लाईनी बनवायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर आपण जो गोल्डन मणी घेतला होता ना तो ओवायचा आहे. नंतर परत आपल्याला चार काळ्या मण्यांच्या लाईनी घ्यायच्या आहेत. तर हे बघा, इथे मी मोठा गोल्डन बाजूला दोन छोटे मणी टाकले होते, तर त्या तिन्ही मण्यांतून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. आता परत मी चार मणी घेतलेले आहेत आणि हे उजव्या हाताची सुई आहे ना ती ह्या चारही मण्यांमधून काढायची आहे. व्यवस्थित बघायचं, धागा गुत गुत्ता कामा नये अशा पद्धतीने दोन्ही पदर व्यवस्थित खेचत न्यायचे आहे ते. आणि असे व्यवस्थित लावून घ्यायचे पदर. हे बघा, अशा पद्धतीने चार लाईनी झालेल्या आहेत आपल्या. इथे एका साईडला मी छोटे दोन गोल्डन घेतलेले आहेत आणि एका साईडला एकच घेतलेला आहे. तर जो एक मणी असतो ना त्या बाजूची सुई आपल्याला ह्या एका मण्यामधूनच काढायची आहे फक्त.
आणि व्यवस्थित असे धागा दोन्ही पदर व्यवस्थित आपण खेचत न्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर हे मण्यांचे आपल्याला तीन बॉक्स करायचे आहेत. ते बघा अशा पद्धतीने एक, दोन आणि तीन. त्यानंतर परत हे काळे मण्यांचे चार लाईनी बनवायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने चार मणी चार मण्यांच्या चार लाईनी बनवून घ्यायच्या आहेत. बघा आता इथे मी तीन मणी, हा छोटा, मोठा आणि छोटा अशा पद्धतीने. आता ह्या तिन्ही मण्यांमधून आपल्याला अशी आल्हाद अशी सुई काढून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित दोन्ही पदर खेचत न्यायचे, पीळ कुठेही भरता कामा नये किंवा मग मध्ये धागा गुंततो सुईमध्ये, तसं न करता व्यवस्थित लक्ष देऊन ववायचं आहे. बघा आता ह्या साईडला परत आपल्याला हे चार काळ्या ला मण्यांचे लायनिंग ववायचे आहेत. हे बघा आता इथे निम्यापर्यंत बनवलेलं आहे. हे जे गोल्डन मणी आहेत ना तसे मी पाच बॉक्स बनवलेले आहे ते. तर तुम्हाला अजून लांब हवा असेल तर असे पुढे वाढवत जायचं आहे. आता मी इथे मंगळसूत्र टाकणार आहे मध्ये, तर दोन्ही पदर पकडायचे आहेत आणि सुरुवातीला मोठा मणी, त्याच्यानंतर वाटी, साईडनी मोठा मणी आणि त्याच्यानंतर हे बघा काळा आणि छोटा गोल्डन, परत एक काळा मणीमध्ये टाकलेला आहे मी. त्यानंतर मोठा मणी गोल्डन, मंगळसूत्राची दुसरी वाटी आणि साईडला परत मोठा मणी. हे बघा थोडंसं अंतर यावं म्हणून असं आपल्याला मध्ये मणी टाकायचे असतात. आता ह्या साईडला परत हे चार मण्यांचे चार लाईनी बनवून घ्यायचे आहे ते. बघा आता हे चार मणी आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहे. तर ही साईज मी पूर्ण बनवून घेणार आहे, दाखवणार नाही, सेम तसंच आहे. त्याच्यामुळे मग प्रत्येक असं दाखवत बसले तर खूप मोठा व्हिडिओ होतो, त्याच्यामुळे मी ही साईड पूर्ण अशीच बनवून घेणार आहे जशी त्या साईडला बनवली त्या पद्धतीने. आता परत इथे चार मणी टाकायचे आहे ते आणि ह्या साईडची जी सुई असते ना ती आपल्याला त्या चारही मण्यांमधून काढून घ्यायची आहे. तर असं बोट लावलं तरीसुद्धा चालतं, असं बोटावर घेऊन म्हणजे धागा गुंतत नाही सुईमध्ये. हे बघा अशा पद्धतीने.
सुरुवातीला हे जे आहे पदर ते दोन्ही व्यवस्थित पहिले लावून घ्यायचं सुरुवातीचं आणि त्याच्यानंतर दुसरी लाईन. आता इथे ही ही सुद्धा लाईन मी दुसरी बाजू जी होती ती कंप्लीट करून घेतलेली आहे आणि आता स्क्रू टाकायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आणि सुया काढून घ्यायच्या. थोडासा धागा उरलेला आहे आपल्याला ते, त्याच्यामुळे थोडंसं ह्या ज्या सुया आहेत त्यांचा जो धागा आहे तो पण काढून टाकायचा आहे, म्हणजे कापून टाकायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने वळून. आणि आता इथे ऑलरेडी असे मणी आपण जेव्हा फिट करतो ना तेव्हा ते व्यवस्थित झालेले आहेत. टेपपट्टी तेव्हा नाही काढली तरीसुद्धा चालते, कारण मी पुढे करूनच मग चिपकवले होते मणी. तर आता इथे हे बघा इथे चार ते पाच अशा व्यवस्थित गाठी बांधून घ्यायच्या आहे ते. आणि मग हे बघा गाठ बांधताना पुढे सरकवायची, नाही तर मग असं थोडंसं मा मागेच येते, ह्या स्क्रूच्या इकडेच येते गाठ, त्याच्यामुळे गाठ बांधतानाच पुढे सरकवायची आहे. अशा ते चार ते पाच गाठी मारूनच घ्यायची आहे ते. तीन झाले आणि अजून एक मारते म्हणजे ते व्यवस्थित राहील. तर आता हे बघा पुढे करून बघायचं, नाही निघाले तर तरी चा निघत नसेल तर दोन ते तीन ठीक होतील. आता उरलेला धागा हा आपल्याला कापून टाकायचा आहे, थोडंसं लांबून कापायचा. आणि हे बघा जो धागा मी एवढा ठेवते ना तर तो नंतर अशा दिव्याजवळ हे करायचं, म्हणजे ते बरोबर मागे जातो आणि मागं गेला ना ह्या गाठीजवळ तर असं आपल्याला बोटाने दाबून द्यायचं आहे. छान आणि सुंदर पद्धतीने आज मी हे आरीवल मंगळसूत्र बनवलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा नक्की डिझाईन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.